पक्षांना राज्यात पुन्हा सत्ता मिळवून देण्यासाठी गेम चेंजर भूमिका पार पाडणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी दोन हजार सव्वीसच्या हप्त्याची प्रतीक्षा लाडक्या बहिणींना लागली आहे. तर मी सुरवसे वैजनाथ आणि जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेतील न्यू अपडेट. तर ह्या अपडेटची माहिती तर या हप्त्याच्या प्रतीक्षा लाडक्या बहिणींना आहे. या योजनेच्या लाडक्या बहिणींना लवकरच जानेवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळवण्याची शक्यता आहे. कारण जानेवारी महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी महिला व बालविकास विभागाने निधीची जमा जमा सुरू केली आहे. सामाजिक न्याय विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयांची निधी वर्ग केला आहे. तर हा निधी जमा होण्यास थोडा कालावधी लागेल, अजूनही तरीच एखादा महिना जाण्याची दाट शक्यता आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जानेवारी महिन्याचा हप्त्याच्या वितरणासाठी सामाजिक न्याय विभागाने अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी महिला व बाल विकास विभागाला वर्ग केला आहे. याबाबतचा शासन निर्णय अठरा फेब्रुवारीला जारी करण्यात आला आहे. तर लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी निधी महिला व बालविकास विभागाला वर्ग केला आहे. याची माहिती सध्या मिळत आहे, अपडेट मिळत आहे. तर महिला व बालविकास विभागाकडून जानेवारी महिन्याचा हप्ता कधी वितरित केला जाणार याकडे सर्व लाभार्थी महिलांचे लाडक्या बहिणीचे लक्ष लागले आहे. तर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या शेवटी मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. तर काही दिवसातच जानेवारीचाही हप्ता लाडक्या बहिणीला खात्यात वर करण्यात आला येईल. आता सामाजिक न्याय विभागाने लाडक्या बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपये चा निधी वर केला आहे. तर बघा, ही सगळ्यात मोठी अपडेट आहे, मोठी अपडेट आहे. अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचेचाळीस कोटी रुपयाचा वर केला आहे लाडक्या बहिणींना. येत्या काही दिवसात लाडक्या बहिणीच्या हप्त्याची रक्कम तुम्हाला मिळू शकते. तर तुमच्यासाठी एक खुशखबरच आहे. बघा, लक्ष द्या लाडक्या बहिणींना. तर ही मोठीच अपडेट आहे असं म्हणावं लागेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीसाठी दरमहा पंधराशे रुपयाची रक्कम अदा केली जाते. तर ज्या लाडक्या बहिणींना पी एम किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा लाभ घेतात त्यांना दरमहा लाडकी बहीण योजनेतील पाचशे रुपयांची रक्कम दिली जाते. दरमहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांच्या संख्येत घट झाल्याचे समोर आलं आहे. जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली होती ही योजना. तर दोन कोटी शेहेचाळीस लाख इतकी होती. त्यापैकी केवळ एक कोटी नव्वद लाख महिलांकडून ई के वाय सी करण्यात आली, म्हणजे पंचावन्न लाखांपेक्षा अधिक महिलांकडे ई के वाय सी करण्यात आली नाही. डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची रक्कम एक कोटी साठ लाख महिलांना देण्यात आली आहे.
तर सध्या ई के वाय सी दुरुस्तीसाठी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ करण्यात आली. तर ज्या ज्या महिलांचे ई के वाय सी पूर्ण झालेली नाही त्या महिलांनी करून घेण्यात यावी लवकरात लवकर, कारण की ज्यांचे हप्ते रखडलेले आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आलेली आहे. सुवर्ण संधी म्हणजे ती कसे ही एकतीस मार्चपर्यंत ही तारीख वाढवून देण्यात आलेली आहे. आणि ज्या महिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्या महिलांना लवकरात लवकर नवीन अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करून घ्यावी, कारण की असेच लाडकी बहिणीचे अपडेट आपण देत जाऊ. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.